श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रेय सद्गुरुभ्यो नमः. ओंकार स्वरूप गणेश विघ्नहर्ता पार्वतीसुत गजानन, मी तुला नमस्कार करतो. तुला लांबोदर, एकदंत, शूर्पकर्ण इत्यादी नावांनी प्रसिद्ध आहे. तुझ्या हलणाऱ्या कानांतून निघणारा वारा सर्व भक्तांचे सर्व कष्ट दूर करतो, म्हणून तुला विघ्ननंतक विघ्नहर्ता म्हणतात. तुझे तेजस्वी सोनेसारखे चेहरा पाहण्यास सुंदर आहे आणि त्याची कांती उगवत्या सूर्यप्रमाणे सर्वत्र पसरली आहे. कष्टांचे जंगल काढून टाकण्यासाठी तू आपल्या हातात परशु धरला आहे. तू सर्पांचा पट्टा आणि सर्पांचा यज्ञोपवीत धारण केला आहे. हे चतुर्भुज रुंद डोळ्यांनी विनायक, तू या जगातल्या सर्व कष्ट नष्ट करून त्यांची काळजी घेतो. जे तुझा ध्यान करतात आणि तुझे नाव जपतात त्यांना कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागत नाही आणि त्यांच्या सर्व इच्छा लगेचच पूर्ण होतात. कोणत्याही शुभ कार्याच्या सुरुवातीला तुझीच प्रथम पूजा होते. हे लांबोदर गणेश, तू 14 शास्त्रांचा अधिपती आहेस, म्हणजेच 4 वेद, 6 वेदांग, पुराणे, मीमांसा, न्यायशास्त्र आणि धर्मशास्त्र. तूच वेद, शास्त्रे आणि पुराणे लिहिले आहेत, म्हणून ब्रह्माला पूजणारे सर्व देव तुला पूजतात. हे गणेशा, त्रिपुरासुरांना अजिंक्य आणि अवध्य म्हणून वधण्यापूर्वी भगवान शिवाने तुझे स्तुती केली होती. हरी आणि ब्रह्मादेव त्यांच्या कार्याच्या सुरुवातीला तुला पूजतात. तुझ्या कृपेने त्यांना ते मिळते जे ते इच्छितात. हे कृपानिधी गणनायक, हे मूषक वाहन, ओंकार स्वरूप, दुःखहर्ता विनायक, मला ज्ञान दे. तुझी पूजा करणाऱ्यांचे कार्य पूर्ण होते. हे गणेशा, तू आशीर्वादांचा सागर आहेस. तू सर्वांचा आधार आहेस. हे गजानन, मी तुझ्या पायांना नमस्कार करतो, जेणेकरून माझ्या इच्छा पूर्ण होतील. मला ज्ञान दे, मला बुद्धी दे. हे गणेशा, तू शरणागत होणाऱ्यांना आशीर्वाद देतो. मी अज्ञानी असल्याने मी तुझ्याकडे आलो आहे. मी एक गुरुचरित्र लिहायचे आहे. मी तुला प्रार्थना करतो की तू माझ्यावर पूर्ण कृपा करशील आणि मी ज्या पुस्तकाचे काम हाती घेतले आहे ते पूर्ण होईल. आता मी ज्ञानदेवी सरस्वतीला नमस्कार करतो. ती हातात वीणा आणि पुस्तक घेतलेली आहे आणि हंसावरून चालत आहे. तिच्या नमस्कार केल्याने ज्ञानप्राप्ती होते. हे माता सरस्वती, मी तुला नमस्कार करतो. वेद, शास्त्रे आणि पुराणे तुमच्या वाणीने प्रकट झाले आहेत. माता, मला चांगली बुद्धी दे. श्री नरसिंह सरस्वती हे माझे गुरु आहेत. त्यांच्या नावात तुमचे नाव असल्याने तुम्ही माझ्याकडून आदरणीय आणि पूजनीय आहात. हा जग काळसूत्री खेळण्यासारखा आहे तुमच्या प्रेरणेने, म्हणून कृपया या पुस्तक संग्रहासाठी मला प्रेरणा द्या. मला प्रेरणा दे, मला ज्ञान दे. आता मी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींना नमस्कार करून ज्ञान मागतो. भगवान विष्णू ब्रह्मांडाचे नायक आहेत. ते लक्ष्मीसह दुधाच्या समुद्रात वास करतात. तो नरहरी विष्णू जो शंख, चक्र, गदा आणि कमळ धरतो, तो गळ्यात वैजयंतीमाळा घालतो. पितंबरधारी विष्णू भक्तांना इच्छित गोष्टी देतात. ते खूप दयाळू आणि करुणामय आहेत. आता मी पाचमुख गंगाधर शंकराला नमस्कार करतो. खरे तर जगन्माता पार्वती त्यांची पत्नी आहे. तोच हा जग नष्ट करतो, म्हणून त्याला श्मशानवासी म्हणतात. मी त्या शंकराला नमस्कार करतो जो वाघाच्या कातडीने वेशभूषा केलेला आहे आणि त्याच्या संपूर्ण शरीरावर साप आहेत. मी ब्रह्मदेवाला नमस्कार करतो ज्यांच्या मुखातून वेद निर्माण झाले.
मी सर्व देवतांना, यक्षांना, गंधर्वांना, किन्नरांना, सिद्धाध्यांना, सर्व ऋषींना, पराशरांना, व्यासांना, वाल्मिकी इत्यादींना नमस्कार करतो. मी त्या सर्वांना नमस्कार करतो. मला कविता नाही, मला पुस्तके कशी लिहायची हे माहिती नाही आणि मला मराठीही फारच चांगले येत नाही. मला शास्त्रांचे ज्ञान नाही. म्हणून कृपया तुम्ही सर्व माझ्यावर दया करा. कृपया या पुस्तक लेखनात मला सर्वतोभावे मदत करा. अशा प्रकारे सर्वांना विनंती करून मी माझे पालक आणि पूर्वजांना नमस्कार करले. आमचे पूर्वज सायणदेव यांनी साखरे हे आडनाव धारण केले होते. त्यांचा पुत्र नागनाथ होता, ज्याचा पुत्र देवराव होता आणि देवरावांचा पुत्र गंगाधर माझा वडील आहे. माझी आई चंपा अश्वलायन शाखेतील आणि काश्यप गोत्रात जन्मलेल्या चौंडेश्वरींची मुलगी आहे. माझे वडील गंगाधर श्री गुरूंचे खोलवर ध्यान करण्यासाठी समर्पित होते. म्हणून मी माझे नाव सरस्वती गंगाधर असे ठेवले, ज्यामध्ये माझ्या वडिलांचे नाव माझ्या नावात समाविष्ट केले आहे. मी सदैव ध्यानमग्न असलेल्या सर्व तपस्वी, साधू, योगी आणि संतांना नमस्कार करतो. मी त्यांना विनम्रपणे विनंती करतो की ते माझे साधे शब्द कृपया स्वीकारतील. आमचे वंश सदैव श्री गुरूंनी आशीर्वादित आहे. त्यांच्या कृपेनेच मला गुरुचरित्र लिहिण्याची सूचना देण्यात आली. श्री गुरु म्हणाले, आमची कथा सांगा. असे केल्याने तुमच्या वंशाला धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चार पुरुषार्थ प्राप्त होतील. श्री गुरूंचा आदेश माझ्यासाठी पवित्र आहे. कामाधेनू गायीसारखा वरदान देणारा श्री गुरूंच्या आशीर्वादाने माझे काम पूर्ण होईल यावर मला विश्वास आहे. श्री नरसिंह सरस्वती त्रिमूर्ती भगवान दत्तात्रेयांचे अवतार आहेत. त्यांची कथा विस्तृत आणि अथांग आहे. कोण त्याचे योग्य वर्णन करू शकतो? तथापि जसे श्री गुरूंनीच मला आज्ञा दिली आहे तसे मी त्याचे वर्णन करत आहे. संतती आणि समृद्धीची इच्छा असणाऱ्यांनी नियमितपणे या कथेचे श्रवण आणि पठण करावे. असे करणाऱ्यांच्या घरात लक्ष्मी समृद्धीची देवी कायमस्वरूपी राहतील. त्यांना सर्व प्रकारची समृद्धी प्राप्त होईल आणि श्री गुरूंच्या कृपेने ते रोगमुक्त होतील. जर ही पवित्र कथा 7 दिवसांपर्यंत पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने वाचली गेली तर सर्व प्रकारचे बंधन दूर होतील. ही अत्यंत पुण्यदायी कथा आहे जी मी सांगत आहे. प्रिय श्रोत्यांनो, माझ्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवा. आम्ही याची सत्यता स्वतः अनुभवली आहे आणि जर तुम्ही लक्ष केंद्रित करून ऐकले तर तुम्हीही त्याचा परिणाम पाहाल. माझे शब्द सामान्य माणसाचे शब्द मानू नका. जेव्हा जेवण झाल्यावर समाधानाचा ओढ आल्यावर येतो, तसेच मी अनुभवातून बोलतो. जरी ऊस काळा आणि वळणदार दिसला तरी तो गोड रस देतो. त्याचप्रमाणे कावळ्याच्या विष्ठा अप्रिय वाटू शकतात, परंतु त्यात अशी बियाणे असतात जी मोठा पिंपळाचे झाड बनू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्र दिव्य कामाधेनू गायीसारखे आहे. त्याचे श्रवण करून परम ज्ञान प्राप्त होते. प्रिय श्रोत्यांनो, मी ही पवित्र कथा सांगत असताना लक्षपूर्वक ऐका.
नृसिंह सरस्वती गणकपूर प्रदेशात वास्तव्य करत होते तेव्हा या पवित्र स्थळाची कीर्ती दूरवर पसरली. श्री गुरूंच्या कायमस्वरूपी उपस्थितीमुळे असंख्य भक्त गणकपुरात सतत तीर्थयात्रा करतात. त्या ठिकाणी दर्शन घेऊन आणि श्री गुरूंची पूजा करून एकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि चार पुरुषार्थ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्त होतात. अनेकांनी याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला आहे. नामधारक नावाचा एक भक्त श्री गुरूंना भक्तिभावाने समर्पित होता. सतत त्यांचे ध्यान करत असे. एके दिवशी त्याला श्री गुरूंचे दर्शन घेण्याची तीव्र तडफड निर्माण झाली. भूक आणि तहान विसरून तो गणकपूरकडे निश्चित ठराव घेऊन निघाला. मी श्री गुरूंचे दर्शन घेईन किंवा या नश्वर देहाला सोडून देईन. श्री गुरूंना आठवून तो चालता चालता प्रार्थना करू लागला. हे गुरुदेव असे म्हणतात की जेव्हा लोह पाराशरी घड्याळाच्या संपर्कात येते तेव्हा ते सुपर्णात रूपांतरित होते. तुमचे नाव पाराशरी घड्याळासारखे आहे आणि माझ्या अंतकरणात वास करते. तरीही मला हे दुःख का सहन करावे लागते? जर लोह पाराशरी घड्याळाच्या संपर्कात आल्यावरही रूपांतरित झाले नाही तर त्याची चूक कोणाची आहे? कृपया माझ्यावर कृपा करा. हे गुरुदेव, तुम्ही दयाळू आणि करुणामय आहात. तुम्ही सर्वांवर कृपा करून द्या. मग तुम्हाला माझ्यावर दया वाटत नाही का? जर तुम्ही मला तुमचे दर्शन दिले नाही तर मी कुठे जाऊ शकतो? अशा प्रकारे नामधारक दुःखाने व्याकुल होऊन पुन्हा पुन्हा श्रीगुरूंना हाक मारत राहिला. हे गुरुदेव, या कलियुगात तुम्हीच परम तारणहार आहात. तुम्ही करुणाचा सागर आहात, भक्तांचे रक्षक आहात. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की तुम्ही नृसिंह सरस्वती म्हणून ओळखले जाता. तुम्ही तुमच्या भक्तांचे रक्षण कराल. कृपया हे दिव्य वचन पूर्ण करा. हे दयासागरा, मला कसे पूजा करावी किंवा ध्यान कसे करावे हे मला माहीत नाही. माझा मन अस्थिर आहे, पण तुम्ही करुणाचे साक्षात्कार आहात. कृपया माझ्यावर कृपा करा. जशी आई आपल्या मुलाला कधीच सोडत नाही, तसे तुम्ही माझे पालक, माझे रक्षक, माझे मित्र आणि माझे गुरु मला कसे सोडू शकता? तुम्ही माझे कुलदैवत आहात. पिढ्यानपिढ्या माझ्या वंशात पूजले जाता. मीही तुला पूजतो आणि तुला मानतो. हे नरहरी, माझे दुःख आणि दारिद्र्य दूर करा. तू संपूर्ण विश्वाचा पोषक आहेस. सर्व देवता तुझ्यात वास करतात. मी तुझ्याशिवाय आणखी कोणाकडे जाऊ शकतो? शास्त्रांमध्ये तुला सर्वज्ञ म्हणून घोषित केले आहे. तुला माझ्या अंतःकरणातील दुःख जाणवत नाही का? आईला आपल्या मुलाला काय हवे आहे हे सहजच कळते. तुला माझी वेदना का समजत नाही? जर तुम्हाला वाटत असेल की आशीर्वाद फक्त योग्य असल्यासच द्यावेत तर मला ऐका. राजा बलीने तुला संपूर्ण पृथ्वी दिली आणि तू त्याला पाताळात पाठवले. श्रीरामाच्या अवतारात तुम्ही विभीषणाला लंकेचे राज्य दिले, त्याने तुला काय दिले? तुम्ही ध्रुवाला स्वर्गात अमर स्थान दिले, त्याने तुला काय अर्पण केले? परशुरामाने ब्राह्मणांना पृथ्वी दिली, पण त्यांनी तुला काय दिले? तूच या जगाचे पालन करतो. मी फक्त एक तुच्छ प्राणी आहे. मी तुला काय देऊ शकतो? देवी लक्ष्मी स्वतःच रात्रंदिवस तुझी सेवा करतात. मी काय देऊ शकतो? स्तनपान करणारी आई आपल्या मुलाला कोणतेही प्रतिदान मागत नाही. खरा उदारपणा म्हणजे अपेक्षा न करता देणे. पावसाळी ढग कोणतेही बक्षीस न मागता तळी आणि विहिरी भरतात. सेवेचा उल्लेख करायचा झाला तर माझे पूर्वज पिढ्यानपिढ्या तुझी भक्तिभावाने सेवा करत आले आहेत. त्यांनी जमा केलेली भक्तीची संपत्ती आधीच तुमच्या ताब्यात आहे. बदल्यात तुम्ही माझी काळजी घ्यावी. जर तुम्ही केले नाही तर मी ही बाब संतांना सांगेन आणि त्यांच्याकडून न्याय मागेन. तुमच्यासाठी काहीही कठीण नाही, तर मला इतके कठोर का वागवत आहात? मी तुमचा विनम्र सेवक आहे. तुम्ही प्रल्हाद राक्षसपुत्राचे रक्षण केले, मग तुम्ही माझ्यावर दया का दाखवत नाही?
मी कोणते पाप केले आहे की तुम्ही माझ्याशी बोलण्यास नकार द्याल? जेव्हा आई रागावते तेव्हा मुलगा वडिलांकडे धावतो आणि जेव्हा वडील रागावतात तेव्हा मुलगा आईच्या आलिंगनात शरण जातो. हे गुरुदेव, तुम्ही माझी आई आणि वडील दोघेही आहात. मी आणखी कुठे जाऊ शकतो? तुम्ही गरजूंचे रक्षक आहात. कृपया मला वाचावा. माझी विनंती दगडालाही दया करेल, तर तुमचे हृदय माझ्यासाठी का वितळत नाही? नामधारकाच्या निष्ठावान प्रार्थना ऐकून दयाळू श्री गुरु लगेचच त्याच्यासमोर प्रकट झाले. नामधारकाने श्री गुरूंना पाहताच त्यांच्या चरणी नमस्कार केला. त्यांचा मन शांत झाला. त्याने प्रेमाने आपल्या खुलेल्या केसांनी श्री गुरूंचे चरण धूळ केले आणि आनंदाश्रूंनी त्यांना स्नान केले. श्री गुरूंना आपल्या अंतकरणाच्या मंदिरात स्थापित करून त्याने पूर्ण भक्तिभावाने पूजा केली. श्री गुरूंनी त्याच्या अंतकरणात वास केला. त्यामुळे सरस्वती गंगाधरांना अत्यंत समाधान मिळाले. अशा प्रकारे श्री गुरुचरित्राचे पहिले